Bramhapuri तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा 1 जानेवारीपासून संप चालू झालाय. मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत संप सुरूच राहणार असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून स्वस्त धान्य दुकानदारांनी संघटनेच्या माध्यमातून विविध मागण्यांच्या संदर्भात शासनाकडे पत्रव्यवहारातून पाठपुरावा सुद्धा केला आहे, परंतु शासन आमच्याकडे लक्ष केंद्रित करत नाही. मात्र वेळोवेळी आमच्याकडे हेतू परस्पर शासन नेहमीच दुर्लक्ष करीत अंत पाहत आहे. त्वरित आमच्या मागण्या सोडवाव्यात, अन्यथा आमच्यात सहनशक्ती असेपर्यंत आम्ही उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं स्वस्त धान्य दुकान संघटना Bramhapuri ने स्टार महाराष्ट्र न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलंय. 1 जानेवारीपासून Bramhapuri तालुका सरकारी स्वस्त धान्य दुकानदार संघाच्या वतीनं बेमुदत राशन बंद संप पुकारलाय. त्यामुळे गावातील अन्न वितरण प्रणाली सध्या बंद आहे. सध्या तालुक्यात रेशन वाटप बंद असल्यामुळे सामान्य गोरगरीब कुटुंबाला नवीन वर्षापासून अद्यापही रेशन मिळालेलं नाही. त्यामुळे गरीब कुटुंब चिंताग्रस्त आहेत.
मी विकास शर्मा, सरकारी स्वस्त धान्य दुकानदार संघटना Bramhapuri तालुका अध्यक्ष. आमच्या ज्या काही मागण्या आहेत सरकारकडे, त्या सरकारने आमच्या पूर्णपणे लवकरात लक्ष देऊन ग्राहकांची दिशाभूल न होऊ देता ह्या मागण्या आमच्या पूर्ण कराव्या, मी हीच सरकारशी आग्रहाची विनंती करतो.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri.